नमस्कार, Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची आपण एक छोटीशी जाहिरात पाहत आहोत. ही जाहिरात नक्कीच तुमच्या फायद्याची ठरेल अशी अपेक्षा करून जाहिरातीला सुरुवात करतोय. ही जाहिरात श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालय, दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील आहे. वॉक इन इंटरव्ह्यू वरिष्ठ महाविद्यालय पदवी व पदव्युत्तर विभागात सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता गढाळी तासिका तत्वावर म्हणजेच सी एच बी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात खालील पदे भरावायची आहेत. पात्र उमेदवारांनी दिनांक सात दहा दोन हजार चोवीस म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालय, दर्यापूर येथे मूळ कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. बघा, या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालय पदवी विभाग आहे. हे सिनियर कॉलेजची जाहिरात आहे. या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालय पदवी विभागात अनुदानित सेक्शनमध्ये इंग्रजी आणि वाणिज्य असे दोन पदे आहेत. एक इंग्लिशसाठी, दुसरं कॉमर्ससाठी. नंतरचा पॉईंट जे आहे ते वरिष्ठ महाविद्यालयात, ओके, पदव्युत्तर विभागात. हे झालं यू जी विभागाचं आणि हे झालं पी जी विभागाचं. पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट विभागामध्ये हा सेक्शन नेहमी काय विनाअनुदानित असतो. याच्यावर मानधन तत्वावर एम एस सी मॅथ्ससाठी, एम एस सी बॉटनीसाठी, एम एस सी भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्ससाठी, एम ए इंग्लिशसाठी आणि एम ए इकॉनॉमिक्ससाठी असे पाच पदे रिक्त आहेत. ते रिक्त पदे भरणे आणि ते कायम विना अनुदानित तत्वावर भरणे. लक्षात ठेवा, वरिष्ठ महाविद्यालयामध्ये पी जीला शिकवायला जवळपास नऊशे रुपये तासिका मिळतं आणि यू जीला सातशे ते आठशे रुपये तासिका असं मिळत असतं. ओके, हे नवीन जी आरनुसार. त्यासाठी तुम्ही थोडं जी आर वगैरे असेल तुमच्याकडे तर पाहून घ्या किंवा डाउनलोड करून घ्या विद्यापीठाच्या नियमानुसार यू जी सीतर्फे काय मिळतात ते. तर वरिष्ठ महाविद्यालय पदवी विभागाकरिता शैक्षणिक पात्रता, याची शैक्षणिक पात्रता यू जी सी आहे. ओके, किंवा शासन नियमानुसार असावी. म्हणजेच कशी, तर संबंधित विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे तो बी प्लस असावा, म्हणजे पंचावन्न टक्क्याच्या वर. S C S T category O B C असेल तर पन्नास टक्क्याच्या वर असावा. सोबत पी एच डी असावा किंवा नेट पास असावा किंवा सेट पास असावा. या तीनपैकी कोणताही एक असले तरी चालेल, कोणतेही दोन असले तरी चालेल किंवा तिन्ही असले तरी चालेल. ओके, तर सेट असला तरी, नेट असला तरी किंवा पी एच डी असला तरी चालेल. असे उमेदवार जर या ठिकाणी मुलाखतीस हजर असतील तर या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. ओके, मानधनासंबंधी सर्व अधिकार व्यवस्थापन समितीकडे राहतील. म्हणजे तुमचं जे मानधन आहे ते मानधन मात्र मानधन जे आहे तर रिम्युनरेशन म्हणतो, हे तेथील मा मॅनेजमेंट देईल.
मॅनेजमेंट कमिटी जे ठरवेल किती रुपये द्यायचे, काय द्यायचे, त्यानुसार तुम्हाला तिथे मानधन दिलं जाईल. माननीय श्री हर्षवर्धन प्र देशमुख, ओके, अध्यक्ष आहेत. डॉक्टर अतुल के बोडके हे प्राचार्य आहेत. ठीक आहे. हे संस्थेचे अध्यक्ष आणि हे या शाळेचे किंवा कॉलेजचे प्राचार्य. अशा प्रकारचे जाहिरात जे आहे ते आज एक ऑक्टोबर दोन हजार चौदा चोवीसला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्या देशाने सॉरी लोकमत पेपरला आलेली आहे ही जाहिरात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि विशेष करून आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा तुमच्या मित्रामध्ये, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तर भेटूया अशा एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. आज इतर जिल्ह्यातील कुठेही जाहिराती नसल्यामुळे सदर जाहिराती आपण दिल्या नाही. फक्त मा अमरावती येथील जाहिरात आलेली आहे, ते आपण या ठिकाणी टाकलेले आहे. धन्यवाद.